So hello guys, बघा आता जे जण आता जेवून बसलोय बघा, पोर्चवर आलोय मी आणि मम्मी दोघांचं आमच्या काय चालू आहे सांगतो.
हे बघा.
आपले झाडाचे नारळ अजून काढले होते. आजी आमची आजारी आहे ना, तर आजीसाठी पण काढले होते.
हा, आजीसाठी काढला, आजीसाठी काढला आणि मग म्हणलं आता सिया विहानला बी लागतंय, तर मग सगळ्या तीन काढूया म्हणलं, मग त्यातलं सगळ्यालाच पेला पेला पाणी घेता येते.
हा आणि हा तीन काढा. हा म्हणजे एका घडाला चार होते, सगळा घडच काढला पूर्ण.
हा हा हा,
लास्ट टाइम पण तसंच केलं होतं आम्ही, एक घर एक पूर्ण घड काढला होता आणि आत्ता पण एक घड पूर्ण काढलाय. आता हे दोन तीन दिवस झालं, दोन दिवस झाले ना, दोन दिवस झालं काढून.
दोन दिवस झालं शेतात जा जातोय ना, त्यामुळं काय टाइमच मिळत नाही.
हा पण ते राहूनच जाते ह्याला. म्हटलं आज ह्याला काय पण करून पाणी काढून ठेवा, नंतर ना झोपताना मग पिता येते सगळ्यांना.
हा,
आत्ता जेवलोय त्यामुळे लगेच आत्ता नाही, थोड्या वेळानं पिणार.
आणि विहान पण, विहानला कशी सवय लागल्या, जेवल्यानंतर तासानं त्याला भूक लागते, रडायला लागतोय, मग त्यावेळेला ही त्यावेळेला ही पाणी देता येते.
हम्म काय ना काय तर पाहिजे असते त्याला.
आता काढायचं आणि झाकून ठेवायचं,
हा हम्म एक तर गोड द्या, नाहीतर काय तर स्नॅक द्या, नाहीतर सरबत द्या, असं असतं त्याचं.
नाही तर जेवायचं. हा हा हा, चालू असते.
मग नारळ पाणी आहे आज सरबतचं काम करते.
हा,
चला आता काढतो तुम्हाला. तीन नारळ आहेत बघा, आणि हे पातेल घेतले. किती पाणी होते तुम्हाला दाखवतो, आणि तुम्ही पण मग अंदाज लावा किती पाणी आहे नारळमध्ये.
दाखवतो. हा,
एक नारळ तुम्हाला दाखवतो, सगळ्यात मोठा नारळ हा आहे बघा. अरे बाबा, हे बघा, जवळजवळ माझ्या हातात बसत नाही एवढा मोठा.
वजन दहा किलो असेल, पण पाणी एक गिलास भर निघतंय चांगलं.
हा पाच किलो आहे, पाच किलो आहे, दहा नाही, पाच किलो वजन आहे एक.
हा, पाच किलो तांब्या, एक गिलास दीड गिलास पाणी निघतंय.
हा हा तांब्या निघते, एका तांब्या निघते पूर्ण तांब्या.
बघूया की आता. हा, तेच की.
लास्ट टाइम मी काय केलं तुम्हाला सांगतो, एक तांब्या ह्याला होल केलं की तांब्यावर उलट करायचं, पूर्ण तांब्या फुल्ल भरायचा.
होय, लास्ट टाइम तांब्या भरून काढलं होतं. तांब्यावरच आम्ही पालथा केला आणि बरोबर तांब्या भरला होता.
हा हा
म्हणलं असं मोठ्या भांड्यात अंदाज लागणार नाही, तांब्यावरच पालथं करूया.
हम्म
तर एक तांब्या पूर्ण भरला होता.
हम्म चला आता काढतो मी पहिला आणि मग तुम्हाला दाखवतो.
तर आता बघूया किती निघतंय. हम्म.
तीन नारळाचं हे पातेलं भरते का बघूया. एवढं मोठं पातेलं स्टीलचं ते भरते का बघूया.
हा गाईज बघा, असं म्हणतात, म्हण होतं की आजोबानं लावायचं आणि नातवानं खायचं. तर मी किती म्हणजे नशीबवान आहे की मीच लावलं आणि मलाच पाणी मिळायला लागलं.
नशीब
हे बघा, तर आमच्या इथं आता गेले आणि आता आमचे आमच्या सासूबाईला आम्ही दिलं आहे नारळ, दोन नारळ काढून दिलं.
हम्म
म्हणलं आले पाण्याला आणि त्यांची तब्येत पण ठीक नव्हती, तर एक पंधरा दिवस आधी दिला आणि एक काल काढून दिला, तर चार होती, त्यातलं एक काढून दिला. आता ही तीन पाणी काढतो आम्ही. चला, तर किती म्हणजे असं म्हणतात, पण मन चांगलंच आहे ते, आणि तसं आहे खरोखर पण तसंच. पण ह्या नारळानं मला काही दिलं, लगेच सुख दिलं. हे बघा भरले ते, हे बघा थोडं गळायला लागल्यात, पण आता त्याला औषध मी पण करणार आहे जरा. काय झाले आता शेताकडे धावपळ चालू आहे, दिवाळी झाली, आता शेताकडे चालू झाल्या धावपळ.
हम्म
अरे खाल्लं नाही
आता हे तीन नारळ मधला पहिला पहिला
धर आता धरून ठेव. हां नाही होल कर मग, मोठं मोठं होल कर धर. हां थोडं मोठं कर.
आहे. मोठं
हां
केले होल.
नाही कर की असं जरा खोल पुरं. हां असं ते कधी कधी हे होतंय ना, खोबरं बनत असेल मला वाटतंय. आणि इकडं हां पालता कर दोन्ही हातानं. एकदा धार लागली की लागते चांगली. नाही थांब थांब. का खोबरं तर तयार नाही झालं रे.
हम्म, ते कर. नाही नाही, खोबरं अजून एवढं करा आता.
बघा हे बघा धार चालू झाली. <laughs> देवाची लीला अपरंपार. वर करा तुला थोडंसं. हां हे बघा, हे आपलं टॉनिक आहे, हे आपलं सलाईनचं काम करतंय नारळाचं पाणी. म्हणून तुम्हाला पण सांगते मी की थोडीशी जागा असली ना तर एक का होईना नारळाचं झाड लावा.
तर एक का होईना नारळाचं झाड लावा. कल्पवृक्ष का म्हणतात? कारण की नारळाचा एक कण ना कण सगळा माणसाच्या कामाला येतो, कायच वाया जात नाही.
हां कामाला येतोय. आणि हे बघा, आणि आपल्या लेकरा बाळांना कधी जर पिऊ वाटलं तर आपण विकत साठ सत्तर रुपयाचा शंभर रुपयाचा आपली आणायची ताकद नसत्या.
हे आधी बघा दोघे हे लांब सारखा
बाळाला बिग बॉस बघताना लागतंय ना, म्हणून बाळासाठीच काढलंय.
ये बघा काय, एक एक नारळाचं पाणी बघा केवढं झालं तांब्या भरून.
हां ये हां हे बघा, थांब थांबा तुला बघ की तांब्यावर निघालंच की होयच की. हे दोन, अरे अरे मला हात नको सांडील. वाट बघत बसल्यात. मग आता विहानला सांगितलं तू रडतोय बिग बॉस लावल्यावर, मग बघत बघत मला काय तर खायला द्या, मला काय तर खायला द्या, असं चालू असतं त्याचं. असतंय तरी पण त्याला भूक लागते एका तासात, मग रडाय चालू होतंय. मग आम्ही काय करतोय त्याला काय ना काय असं आयडिया करून काहीतरी ठेवायला लागतंय. तर आज म्हणलं चला नारळ पाणी देऊया. आणि झाडाचं आहे. थांबा जरा जरा थांबा हां दोन मिनटं. तर गाईज तुम्हाला सांगते, असं आपल्याला नारळ पाणी घरच्या घरी जर प्यायचं असलं ना तर आपल्याला थोडासा प्रयत्न, थोडंसं कष्ट घ्यायला लागते की अशी जागा असली तर लावा एका साईडला, आणि सात आठ वर्ष अशी निघून जातात. आणि आपल्या मुलाबाळांना कसं आहे, आपण विकत आणून आपण तेवढं शंभर रुपये सत्तर रुपये खर्चत नाही. आपण काय म्हणतो, नको हे बाजारला लागणार आहे, नको काय तर अडचण येत्या, पैसे लागतात, म्हणून आपण काय करतोय लय जीव मारतोय. आणि आपण स्वतःला पण पाणी प पेत नाही कधी नारळाचं, आणि मुलाबाळांना बी आपण आवर्जून आणून पेत नाही आणि पाजत नाही. आणि आपल्याला कसं आहे, आपल्याला जर काय अडचण आली, दवाखाना तब्येत ठीक नसली ना तरच आपण पैसे खर्चतो. तर ते पैसे आ म्हणजे आजारी पडल्यावरच खर्चण्यापेक्षा ना असं आधीमध्ये आपल्याला मुलाबाळांना पण पाजता येते आणि आपण पण पेता येते. त्यामुळं हे असं ताट झाकायला लागते बघा लगेच, नाही तर किडा आहे पडा, ही लाईटची किडा असतात ना पडत्यात.
काय तर किड
तर मग असं आपल्या लेकरा बाळांना पण पेता येते, आपल्यात म्हातारी माणसं असली तर त्यांना पण देता येते. आणि आपण स्वतःसाठी पण म्हणजे माणसं असू द्या की घरातली गृहिणी असू द्या, जेंट्स असू द्या, लेडीज असू द्या, स्वतःसाठी आपण कधीच काय करत नाही. आपल्या स्वतःसाठी हाऊस पण करत नाही, स्वतःसाठी खाण्यापिण्यावर पण ध्यान देत नाही, आणि स्वतःच्या तब्येत पण सांभाळत नाही. मग आपण आपल्यासाठी नाही करत, पण आपण चांगलं राहिलो तर आपण घराला बघू.
तर त्यासाठी आपण पण थोडंसं प्यायसाठी, तर आपल्याला प्यायचं असलं ताजं ताजं आणि लगेच झाडाचं काढून पाणी, तर आपल्याला थोडंसं कष्ट घ्यायला लागणार. नारळ असा मोठा नारळ बघून रोप आणा आणि लावा दारात आणि मस्तपैकी नारळ पाणी प्या.
हम्म.
तर गाईज, आता इथं काय चालू आहे बघ बघता तर नारळ पाणी काढायचं चालू आहे आणि केवढं निघालं बघा.
दीड तांब्या दोन तांब्या पाणी निघाले.
बरं बाबा, पैसे लागले.
<laughs> ह्या निघालं काय पहिलं निघालं तसं पाणी नारळाचं काढताना बोर होणे असं वर उडून गेलं.
हम्म.
<laughs> अतुलच्या अंगावर. धन्यवाद केला पाहिजे देवाचा, धन्यवाद केला पाहिजे देवाचा. हे हाय आपल्याला वरचा देतोय तर कणा कणाचा धन्यवाद कराय करत राहायचं. आणि असंच काहीतरी आमच्या हाताने चांगल्या गोष्टी घडो ही ईश्वरचरणी तुम्ही पण प्रार्थना करा आणि आम्ही पण प्रार्थना करतो की आम्हाला होईल तसं आम्ही काही ना काही प्रयत्न करत राहणार आहे की आमच्याकडं थोडं का होईना पान नाही पानाचं देठ कोणातरी कोणाला तरी द्या द्यायला यावं असा आम्ही प्रयत्न चालू आहे आमचा.
आणि कसं आहे ना, प्रयत्न करत राहू. हम्म. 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 हा. हा.
जेवढं जास्तीत जास्ती होईल तसं आम्ही प्रयत्न करतोयच, पण आमच्या प्रयत्नाला यश यायला तुम्ही पण सपोर्ट करा.
प्रयत्न करू. आणि गाईज कसं असते सांगतो तुम्हाला, आपण निसर्गाला दिलं की निसर्ग आपल्याला भरभरून देते, थोडं द्यायला लागते फक्त आपल्याला.
हां, भरभरून देतोय. हां, <laughs> थांब इकडं इकडं. हे बघा, तीन नारळाचं पाणी. हे बघा, तीन नारळाचं आणि पातेलं दोन तीन लिटरचं हे पातेलं आहे मोठं. तर आता तीन नारळाचं एवढं पाणी निघालं, मग आम्हाला सगळ्याला एक एक पेला येते.
चार.
ते तीन चार लिटरचं पातेलं आहे आपलं, दूध बसतं यात.
हम्म. आणि पूर्ण तीन लिटर आहे ना.
तर मग हे दोन अडीच तांब्या सकाळ काढायचं म्हटलं त्याला पिशव्या बांधून ठेवायला पाहिजे, नाही काहीतरी जायचं.
ही आत्ता काढायचं, सकाळी काढायचं ही मला.
आत्ता काढूया रे, आत्ता काढूया की कशाने काढणार.
आत्ता तो नेऊन टाकू, दाखवतो दे. हेनच मारतो मी.
तर गाईज बघा, आता हे आम्ही आता नेऊन जळणापाशी ठेवतो. म्हणजे जळणापाशी ठेवून चालणार नाही, ह्याला महिना लागेल वाळायला.
वर ठेवायचं टेरेसवर.
तर हे आता टेरेसवर एका साईडला टाकूनच येतो. का खाली ठेवलं?
हे बघा आमचं काय चालू आहे बघा.
हां, हे बघा <laughs> मला किती निघाले आता ना, भरपूर निघाले.
मलाई. हम्म लय निघाले, पोट भरलं मलाई ना.
हे बघा, आम्ही सगळ्यांनी खाल्ले. हां, सगळ्यांनी खाल्ले आणि एकाला नाही सगळ्यांना दिली.
पाणी अजून पिलेलं नाही, पाणी काढून ठेवले. तुम्हाला दाखवायला ना, दाखवलंच नाही.
पाणी ठेवलं की काढून, आता ते सगळ्याला देताना दाखवायचं गाईज लोकांना आपल्या.
हम्म.
आणि मी एक विनंती करते की जागा असली तर खरंच एक नारळाचं झाड लावा, म्हणजे आपल्या लेकराबाळांना आपल्याला प्यायला पाणी मिळेल चांगलं ताजं ताजं नारळ काढून, आणि खोबरं पण खाता येईल, खोबऱ्याची चटणी पण खाता येईल, खोबऱ्याच्या वड्या पण करून खाता येतील.
हम्म.
हां, आणि नारळाचा खराटा पण करता येते, नारळाचं जळण पण होतं आहे वाहिली वाहिली, म्हणजे सगळं एक कण ना कण नारळाचा झाडाचा कामाला येतोय आपल्या.
सगळंच करते.
हे बघा, आता ही मी घेऊन चालले.
हे पोता आहे का नाही मी मी तो राव तू नको कशाला.
हां, असंच जा, चल. मी येते की चाल. चला.
झालं बघा खाऊन पिऊन.
तर हा खाऊन झालं नाही, खाऊन झालंय, आता पिऊन व्हायचं आहे.
पिलं नाही अजून?
म्हणजे बिग बॉस लागलं की मग पिणार आहे आम्ही सगळेजण.
हा.
आणि हे बघा इथं वाळू घातला आणून, आता वाळला की महिन्याभरात बंब मध्ये जाते.
हम्म.
चला
चला काय, good night.
Good night.
Good night, भेटूया थोड्या वेळात नारळ पाणी पिताना.
चला
हे बघा सिया आली बघा.
चला.
वर म्हटलं की पहिलं येत असती तिला.
हा दोघांना आमच्या सिया विहानला मी दिसली नाही की समजतात आई वर गेल्या टेरेसवर, त्यांना माहित आहे झाड लावायला चालू असेल.
चला. हम्म. हे कुठे मग इथं
नाही गाडीवर ठेवली दोन टाकी स्वतः.
पाणी कोण कोण पिणार आहे?
आम्ही सगळे पिणार आहे.
अब्बू डब्बू जब्बू.
आणि समय पिणार आहे.
पप्पांना एक दे इकडे पोरांना दे.
खाने को मिलते लड्डू, खाने को मिलते लड्डू.
गाईज आता आमचं चालू आहे बघा प्रोजेक्टरवर मस्तपैकी बिग बॉस बघत चालू आहे.
ए पुढं बघून घे की आता तिकडं बघ.
बघायचं बिग बॉस बघायचं चालू आहे. सोबत आता मस्तपैकी नारळचा नारळ पाणीचा आनंद घेणार.
आमो आमो नाथो चोर को आमो इधर
इकडे अजय आलाय बघा इकडे नारळ पाणीवाला.
चला नारळ पाणी घ्या. सिया
माझं कोणतं आहे?
नारळ पाणीवाले ओ इकडे द्या का हातात.
धर, ए तू तिकडे जा, घेऊन घेऊन जा ना मग. तर गाईज या नारळ पाणी प्यायला.
वा, अरे किती स्वच्छ वाटायला लागले,
गप्प
ए ते ट्रे दाखव ना, अजय भरलेला एवढा ट्रे भरून आणला होता.
क्रिस्टल क्लिअर बघू शकताय तुम्ही गाईज.
चला.
हा
चेस, मन तृप्त झालेलं आहे आणि एकदम भारी वाटलेलं आहे.
गप्पो नाव आहे गप्पो.
तर धन्यवाद नारळ पाणी, नारळच्या झाडाचा देवाचा.
मग काय, वरच्या वरच्या देवाला धन्यवाद केला पाहिजे.
हम्म.
आठ वर्षाचा धन्यवाद.
हा
आठ वर्ष म्हणजे पेशन्स ठेवल्याबद्दल आम्ही सगळ्या आमच्या सगळ्यांचं पण
धन्यवाद.
आणि आठ वर्ष लगेच निघून जातात, त्यामुळं नारळ झाड लावा आणि शुद्ध नारळाचं पाणी प्या.
धन्यवाद. हा प्या. चला चला तर काय
चला
धन्यवाद.
आजचा ब्लॉग हा मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
इकडे बोला.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
गाईज बघा विहान आलाय परत तुमच्यासोबत बोलायला. हा विहान काय बोलणार बोल.
हा आणि काय बोलतोय
अरे
सियावर आणि हातात दे मुलाला तवर.
अरे दे.
माझ्याकडे दे, माझ्याकडे
हे नको दाबील काय तर.
नाही नाही दाबाय, ए दाबाय नाही मुला.
दाबल रे, नको विहान, इथे ब्लॉग करायला आलास ना तू, बोल.
अरे बाबा उलाक करा.
धन्यवाद.
नाही, काल त्यानं कटलं बटन
जे बाप्पा धन्यवाद कर, धन्यवाद कर.
<laughs>
असं करायला लागलाय बघा.
हे जे नखर पाहिजे नुसतं.
हा मग चला मग बंद करा, ऐकत नाही
बरं हो गो विहान,
अरे बोलायला
तर.
हा चल गाईज.
गेला ना तू, बोलून ये पटकन.
तर काय, आम्ही आता जेवलो.
हा.
आम्ही आता बिग बॉस आहे.
हा चला बघते. हा चला bye,
Bye.
Good night.
good night, take care, sweet dreams.
Good night. Good night. Good night. काली है.